आजचं उद्दिष्ट आहे धनंजय बोडारे यांना आमदार करणं आणि त्यामुळे त्यांच्या या विधानसभा मतदारसंघातील प्रचारसभेला आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे या भागातील मतदारांनी किंबहुना या भागातीलच नव्हे तर खंड महाराष्ट्रातील मतदारांनी हा निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे. यावेळेला जो मतदार मतदान केंद्रावर जाईल तो महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करील. कल्याण पूर्व या मतदारसंघातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह घेऊन धनंजय बोडारे उभे आहेत आणि म्हणून या भागातील प्रत्येक मतदार हा धनंजय बोडारे यांना मशाली समोरचं बटन दाबून मतदान करील हा माझा विश्वास आहे. आता नीचपणाचा कळस झालाय. आता नीचपणाचा कळस झाल्यानंतर नीच राजकारण काय हा प्रश्नच मला आधी मुळात न रुचणार आहे, कारण अनुभव महाराष्ट्र घेतोय. पक्षच नाही फोडले, घरं फोडली, काका पुतण्यामध्ये भांडण लावलं, भावा भावात भांडण लावलं, बाप बेट्यामध्ये भांडण लावलं, भाव बहिणीमध्ये भांडण लावलं. अरे हे कल्चर, ही संस्कृती या महाराष्ट्राची आहे का? लाज वाटली पाहिजे, लाज लाज वाटली पाहिजे. खरं म्हणजे लाजेला सुद्धा लाज वाटेल इतकं नीच राजकारण या राज्यकर्त्यांनी केलं. नाही, याच्यावर काय वक्तव्य करण्याची गरज नाही. मला कुणावरही वक्तव्य करणार आहे, मला पूर्ण विश्वास आहे, इथल्या संपूर्ण मतदारांवरती विश्वास आहे आणि त्यांच्यावर वक्तव्य करण्याची गरज नाहीच आहे. कारण जर एखादं विषारी झाड असेल तर फांद्या तोडून काय उपयोगाच्या, मुळासकटच उपटलं पाहिजे आणि मी ते मुळासकट उपटण्याचं काम करतोय. बकासूर आहे ना, त्या बकासुराचा नाश आता जनतारूपी भीम करणार आहे या निवडणुकीत, शंभर टक्के करणार आहे. आणि त्यातला एक भीम माझ्या शेजारी उभा आहे, धनंजय बोडारे.